सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
लोणंद पोलीस ठाणे हद्दीत इलेक्ट्रिक डीपी आणि दुचाकी वाहन चोरीसारखे गुन्हे दाखल झाले होते. सदर गुन्ह्याच्या तपासाबाबत पोलीस अधीक्षक सातारा समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांनी सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे वरिष्ठांनी केलेल्या मार्गदर्शनावरून लोणंद पोलीस ठाण्याचे श्री सुशील भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस अंमलदार यांनी सदर घडणाऱ्या गुन्ह्यांबाबत कोम्बिंग ऑपरेशन राबवून तसेच गोपनीय खबऱ्यांमार्फत माहिती मिळाली. माहितीच्या आधारे यातील आरोपी निष्पन्न केलेत. बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपी हे बडेखान तालुका फलटण परिसरात येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळताच माननीय वरिष्ठ अधिकारी सो यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सुशील भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाने एका आरोपीसह दोन विधी संघर्ष बालकांना चोरी केलेल्या मोटरसायकलसह ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले. त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यांनी लोणंद पोलीस स्टेशन हद्दीतील शेरीची वाडी, तांबवे, मुळीकवाडी, हिंगणगाव तालुका फलटण आणि खेड बुद्रुक लोणंद तालुका खंडाळा येथील डीपी चोरीचे एकूण आठ गुन्हे आणि लोणंद फलटण ग्राम police station, Wathar police station, Pusegaon police station हद्दीतील मोटरसायकल चोरीचे एकूण सहा गुन्हे केल्याचे निष्पन्न झालं आणि गुन्ह्यातील आरोपींचे साथीदार यांची नावे निष्पन्न केली आहेत. आरोपींनी चोरी केलेले डीपीतील तांबे आणि मोटरसायकली हस्तगत करण्यात आले आहेत. आरोपींनी लोणंद तसेच इतर पोलीस ठाणे हद्दीत चोरी केल्याचे कबूल केले आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक सो सातारा समीर शेख, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांच्या मार्गदर्शनाखाली लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुशील भोसले, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार संतोष नाळे, सर्जेराव सूळ, विठ्ठल काळे, केतन लाळगे तसेच पोलीस हवालदार नितीन भोसले, अभिजित घनवट, गोविंद आंधळे, नाना भिसे, सतीश दडस, दिलीप येळे, संजय बनकर, सिद्धेश्वर वाघमोडे तसेच होमगार्ड जयदीप भोईटे, रब्बानी शेख, हेमंत येळे करचे यांनी सदर कारवाईमध्ये सहभाग घेतला असून माननीय पोलीस अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केले. प्रतिनिधी विजय शेळके, लोणंद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.